हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, I love कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत धपाट्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. 2 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण वाटणासाठी पाहू कोथिंबीर, आलं, लसूण, मिरच्या, जिरं आणि ओवा. तर याचं आपण वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर मी मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ भाजून घ्यायचं आहे. छान असं एकसारखं मीडियम फ्लेमवर ठेवून भाजायचं आहे. एकसारखं भाजत राहायचं, थोडं मीडियम टू हाय फ्लेम करून कमी जास्त करत भाजत राहायचं आहे. पीठ भाजल्यानंतर वास छान येतो. हे भाजणीचंच बनवतात धपाट्याचं पीठ. गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ एकत्र करून आणि हरभऱ्याचं डाळ एकत्र करून ते भाजतात आणि दळून आणतात. तर आता आपण हे छान असं भाजून घेणार आहोत. भाजल्यानंतर धपाट्यांना एक छान टेस्ट येते. हे इन्स्टंट आहे, आपण घरी पिठाचं पण बनवू शकतो, त्यामुळं भाजायचं आहे हे पीठ. भाजून घेतल्यानंतर छान चव येते धपाट्यांना. अशा प्रकारे भाजायचं आहे छान असं, करपू द्यायचं नाही, एकसारखं हलवत राहायचं आहे पीठ. त्यामुळे मी मीडियम टू हाय फ्लेम ठेवूनच एकसारखं परतत राहिलं तर ते छान असं परतलं जातं. धपाटे बऱ्याच जणांना आवडतात खायला. धपाटे म्हणजे एकदम आवडीचा विषय असतो. गावाकडे तर सगळेच खातात. आमचे सातारे स्पेशल धपाटे आहेत. छान असं हलवत राहायचे. कलर थोडा चेंज झाला आहे, भाजत आल्यानंतर कलर चेंज होतो पिठाचा, छान दिसतं. जास्त करपवायचं पण नाही आहे. छान असं पीठ आहे, गरम पीठ असतं, थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग लागेल असं पाणी घेऊन जो आपण मसाला घेतला आहे त्याच्यामध्ये पहिलं मीठ घ्यायचं आहे, हळद टाकायची आहे, त्यानंतर धना जिरा पावडर टाकायची आहे. पीठ गरम असतं त्यामुळं जराशी थोडं थंड होऊन द्यायचं आणि मगच ते मळायला घ्यायचं आहे. आपण त्याच्यामध्ये कांदा चिरला होता, बारीक चिरून कांदा, कोथिंबीर ठेवली होती चिरून, ती आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. धना जिरा पावडर त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. आपण जो वाटलेला मसाला होतो तो सगळा ॲड करायचा आहे आणि आपण ते मळायला घ्यायचं आहे. फोन एका हातामध्ये पकडला आहे मी, त्यामुळे मला व्यवस्थित शूट करता नाही येते, त्यामुळे थोडं समजून घ्या ट्रायपॉड घेईपर्यंत.
पाणी घेताना एका उथळ भांड्यात घ्या, कारण एका हाताने पाणी घेते एका हाताने जसं लागेल तसं मळायचं, एकदम पाणी नाही ओतायचं, लागेल असं पाणी घेऊन असं छान असं मळत जायचे. म्हणजे काय होतं आपल्याला कळतं पिठाची कन्सिस्टन्सी येईपर्यंत असं छान असं मळायचं. पाणी घेत घेत पाणी घेत घेत मळायचं ते एकसारखं सगळं पूर्ण असं छान मळलं जातं, छान होतं. एकसारखं असं मळून घेतल्यानंतर पीठही छान होतं. नंतर धपाटे थापताना ते चिकटत पण नाही, नाहीतर मग ते कापडाला चिकटतं असं होतं. त्यामुळे छान असं नंतर ते मळल्यानंतर पिठाला एक कन्सिस्टन्सी आल्यानंतर धपाटेही छान होतं, रुमालापासून अगदी अलगद सुटतं ते. तुम्ही बघू शकताय, मी पूर्ण व्हिडिओ नाही शूट करू शकले, एका हातात मी मोबाईल पकडून एका हाताने मळत होते, मग ते व्यवस्थित मळता येत नाही, त्यामुळे मी थोडं बाजूला ठेवलं होतं फोन. तुम्हाला मी पिठाची कन्सिस्टन्सी दाखवते. अशा प्रकारे पीठ हवं आहे आपल्याला, जास्त दाट घट्ट पीठ मळायचं नाही, जेवढं तुम्ही मऊ मळाल तेवढं छान होतं. असा एवढा गोळा घेऊन साईडने रुमालाला पाणी लावून थापून घ्यायचे. जितकं सॉफ्ट पीठ असेल ते छान असं थापलं जातं. तुम्ही बघू शकताय छान असं पीठ थापलं जातं आहे व्यवस्थित, कुठे भेगा पडत नाही त्याला, काही नाही. एकसारखं मळलेलं असलं आणि घट्ट पीठ नसलं ना, मऊसर सैलसर पीठ असलं की छान असे धपाटे आपल्याला थापता येतात आणि ते रुमालापासून अगदी छान सुटतात. तुम्ही छान मळलत ना आणि पीठ भाजून घेतलं, प्रमाण व्यवस्थित घेतलं पिठाचं घेताना, धपाटे तुटत नाहीत, कडक होत नाहीत, त्याचे तुकडे पडत नाहीत, एकदम सॉफ्ट होतात धपाटे, सॉफ्ट राहतात. आणि महत्त्वाचं म्हणजे असं नाही की ते गरम होईपर्यंतच सॉफ्ट राहतात, थंड झाल्यानंतरही सॉफ्ट राहतात. विशेष म्हणजे काही काही लोकांना कांदा आवडत नाही, पण कांदा घाला आवर्जून, कांद्यामुळे सॉफ्ट राहतात धपाटे, छान होतं. तुम्ही बघू शकता एकदम छान असे रुमालापासून अलगद सुटलेलं आहे, अजिबात रुमालाला कुठेही चिकटलेलं नाही आहे, काही नाही आहे. छान असं आपला धपाटा त्याच्यावरती टाकल्यानंतर व्यवस्थित निघालेला आहे. थोडंसं धपका, काही जण त्याला झाकून ठेवतात, कारण धपाट्याचं पीठ घट्ट मळलं तर ते झाकावं लागतं. मी खूप असं सैलसर मळलं आहे, त्यामुळे ते ओलसरच होतं, झाकावं लागत नाही. आणि ब्रशने थोडं तेल लावून घ्यायचं छान असं वरती पण, आणि मग ते धपाटं पलटी करायचे. मला पूर्ण व्हिडिओ शूट नाही करता आलेला. धपाटं पूर्ण हे झाल्यानंतर छान असं ते भाजून घ्यायचे. छान असं तुम्ही बघू शकता याच्यामध्ये भाजलेलं आहे धपाटं छान असं. इथे आपले धपाटे रेडी आहेत खाण्यासाठी. बघू शकताय तुम्ही किती छान झाले. दही आणि उसळीसोबत धपाटा अतिशय छान लागतं. धपाट्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.